शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल, नाही तर मुंबईच काय महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील. आणि ते पाप आपल्याकडनं होता कामा नये. त्याला आपण पुरून उरू हो, त्याला आपण भीत नाही. पण नुसता एक फतवा गेला, गेल्याबरोबर सगळ्यांनी एकजुटीनं रांकेनं. आणि आम्ही आम्ही लंडन बघून आलो, आम्ही हॉलंड बघून आलो, आम्ही न्यूझीलंड बघून आलो, अमुकलंड बघून आलो. काय आहे काय हे सगळं? घर बसले बघताय तो तिकडे जायला कशाला पाहिजे सगळं? म्हणजे नकाशावरून, नकाशावरून मी म्हणतो, असा गैरसमज करू नका, नकाशावरून. बरोबर.